नमस्कार, आम्ही भोजन स्नेही या रेसिपी चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. कारले ही एक वेलीला लागणारी फळभाजी आहे. हे कडवट आणि तुरट चवीचे का असल्याने अनेकांना कारले खाणे फारसे आवडत नाही, पण कारले खाण्याचे फायदे मात्र अफलातून आहेत. कारल्याची भाजी खाल्ल्याने कॅन्सर, स्टोन, डोळे निरोगी राहणे, कावीळ, आम्लपित्त, गॅस समस्या, मूळव्याध, डायबिटीज पेशंटसाठी तर कारलं वरदानच आहे. आणि त्याचबरोबर कारले हे शक्तिवर्धक आहे, म्हणून लहान मुलांच्या आरोग्यात, आहारात याचा आवर्जून वापर असावा. पण मुलं कारलं खाणं टाळतात. चला तर मग बघूया कारल्याची भाजी आणि कारलं फ्राय या पद्धतीनं न खाणारे सुद्धा आवडीने खातील आणि करणाऱ्याचे कौतुक करतील. चला पाहूया कारल्याची भाजी कशी करायची. काही जणच असतात की ज्यांना कारलं आवडतं, पण कारलं न खाणारी बरीच जण आहेत, त्यांना सुद्धा या पद्धतीनं केलेलं कारलं खायला आवडेल. असं हे कारलं बनवण्याची पद्धत आणि प्रक्रिया आपण पाहूया. चला.
ही आहेत कारली, ही मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत. आता आपण ही कट करून घेणार आहोत. कारल्याची भाजी करण्यासाठी सुरुवातीला काय करायचं, असा हा पाठीमागचा देठ कट करून घ्यायचा, पुन्हा इकडचा पुढचा देठ कट करून घ्यायचा आणि उभा चीर देऊन घ्यायचा. आता ही उभी चीर दिल्यानंतर अशी डबल सुद्धा तुम्ही चीर देऊ शकताय आणि हे करू शकताय. आता ह्या बिया मी अशा पद्धतीने काय करते, काढून घेते. ह्या अशा बिया काढून हे असं कारलं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता याला आपण काय करणार आहे, चिरणार आहे. बघा, असं स्मॉल स्मॉल पीसेस मध्ये काय करायचं, कट करून घ्यायचं. अगदी जोडून कट करायला घ्यायचं, बारीक करायचं कट. मोठं मोठं केलं तर काय होतं, त्याच्यात कडूपणा तसाच राहतो, त्यामुळे असं बारीक करत कट करत घ्यायचं. हे पहा, मी या पद्धतीनं सगळी कारली चिरून घेतलेली आहेत. अशी स्मॉल साईज मध्ये चिरून घ्यायची. आणि आता यावरती मी काय करणार आहे, मीठ टाकून घेणार आहे. यावर आता मी 1 चमचा मीठ टाकते आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
आता व्यवस्थित मिक्स केलंय आणि आता मी हे काय करणार आहे, 1 तासासाठी झाकून ठेवणार आहे. किमान अर्धा तास तरी तुम्ही झाकून ठेवायचंच. मी शक्यतो 1 तास झाकून ठेवते. आता ह्या आपण अर्ध्या तासानंतर भाजी करणार आहोत. 1 तासानंतर आपण हे चिरून ठेवलेलं कारलं बघणार आहे. हे बघा, त्याला असं पाणी सुटलंय. आता आपण यामध्ये काय करणार आहे, 1 ग्लास पाणी घालणार आहे आणि धुवून घेणार आहे. आता मी हे 1 ग्लास पाणी घालून धुवून घेते. जर तुम्हाला ग्लासभर पाणी घालायचं नसेल तर तुम्ही काय करा, तसंच ते पिळून घेतलं तरी चालेल. मी असं हे स्वच्छ धुवून असं पिळून घेणार आहे. पिळून घेतल्यानंतर कडवटपणा जातो, पण त्याचबरोबर भाजी चिरून घेतल्यानंतर त्याचे औषधी गुणधर्म पण जातात असे म्हणतात. पण मी धुवून घेते कारण माझी लहान मुलं आहेत, ती खाणार, त्यामुळे थोडा कडवटपणा कमी करण्यासाठी मी काय करते, धुवून घेते. कारल्याची भाजी करण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे ते म्हणजे 1 वाटी कारलं, जे मी 1 तास धुवून मिठाच्या पाण्यात स्वच्छ करून घेतलेलं आहे. खोबरं लागणार आहे, ओला खवलेला नारळ आहे हा, ओलं खोबरं आहे 1 वाटी. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे टोमॅटो एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, फोडणीसाठी लागणार आहे आपल्याला जिरे, मोहरी आणि हिंग, ओली मिरची, मीठ आणि हळद. एवढं सगळं साहित्य वापरून आज काय करणार आहे आपण, कारल्याची छानशी भाजी बनवणार आहे. सगळ्यात प्रथम काय करणार आहे, ही कारली आपण लोखंडी तव्यावर व्यवस्थित भाजून घेणार आहे. तुम्ही सुद्धा शक्यतो लोखंडी तव्यावरच भाजून घ्या, नसेल तर कढईत भाजून घेतलं तरी चालतं. तापलेल्या तव्यांमध्ये मी 2 चमचे तेल ओतून घेतलंय, त्यामध्ये ही कारली टाकून घेणार आहे. गॅस हायच ठेवलाय बघा, मोठ्या गॅसवर अशी वाफ निघेपर्यंत पटपट कारली भाजून घ्यायची. 5 मिनिटं गॅस बारीक करायचा नाही, सुरुवातीला मोठ्या याच्यावरच भाजून घ्यायचं गॅसवर. आधेमध्ये असं हलवत राहायचं. 5 मिनिटं भाजून झाल्यानंतर आपण गॅस बारीक करणार आहे आणि बारीक गॅसवरती असं हळूहळू हलवत भाजून घ्यायचं. कधीपर्यंत भाजायचं हे मी तुम्हाला सांगेनच. आधेमध्ये परतून घेत मी अशा पद्धतीनं कारलं भाजून घेतलंय. हे बघा, त्याची साईज पण खूप लहान झाली. आता मी ते काय करणार आहे, काढून घेणार आहे.
गॅस मोठा करून त्यामध्ये 1 चमचा तेल घालणार आहे. सुरुवातीला आपण तेलामध्येच कारलं भाजून घेतलंय, त्यामुळे आता 1 चमचा तेल घालायचं. तेल तापलं की त्यामध्ये टाकणार आहे मिरची, जिरं, मोहरी आणि हिंग, कांदा. आता हे सगळं लाल होईपर्यंत आता मी काय करणार आहे, परतून घेणार आहे. कांदा भाजत आलाय, त्यामध्ये आपण एक टोमॅटो चिरून घेतलेला, बारीक चिरलेला टोमॅटो आहे, तो मिक्स करणार आहे. आणि कांदा आणि टोमॅटो भाजेल इतपतच 1 चिमूट मिठाचे टाकणार आहे, कारण ऑलरेडी आपण काय केलंय, कारलं धुताना त्यामध्ये मीठ टाकले. मी शक्यतो मीठ वापरतच नाही, फक्त कांदा आणि टोमॅटो भाजायसाठी एक चिमूटभर मीठ टाकलंय. आणि आता काय करणार आहे, टोमॅटो व्यवस्थित भाजून घेणार आहे. टोमॅटो व्यवस्थित भाजलाय. आता या स्टेजला आपण काय करणार आहे, त्यामध्ये जे भाजून घेतलेलं कारलं आहे ते मिक्स करणार आहे. त्यावर 1 चमचा हळद. आता हे काय करायचं, आता गॅस मंद करायचा आणि एक 2 मिनिटं असंच वाफवू द्यायचं किंवा परतत राहायचं. की 2 मिनिटं झालेले आहेत. आता काय करायचंय, गॅस पूर्णपणे बंद करायचा आणि ओलं खिसलेलं काय करायचं, खोबरं घालायचं. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय खोबऱ्याचं प्रमाण. आणि त्यावर टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस बंद आहे. आता हे मिक्स करायचं. गॅस जरी बंद केला तरी तवा गरम असतोय, त्यामुळे व्यवस्थित ते मिक्स होतंय. हे बघा, कलर तर बघा किती छान आलाय आणि चव पण अशीच लागते. तुम्ही या पद्धतीने जर केली भाजी तर बाकीचे सगळे कारल्याची भाजी करण्याचे प्रकार विसरून जाल. नेहमी याच पद्धतीने कराल. इतकी छान पद्धत आहे आणि लागतंय पण छान. चला, आपली तयार आहे कारलीची भाजी. ही आहेत कारली, ही मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत. आता आपण ही कट करून घेणार आहोत. असा पाठीमागचा देठ कट करून घ्यायचा, पुढचा देठ कट करून घ्यायचा, मध्ये चीर द्यायची आणि जो काही पिकलेला भाग असेल किंवा बिया असतील त्या अशा काढून घ्यायच्या. आणि त्याच्यानंतर असं गोल कट करायचं.
असं कारलं गोल कट करायला सुरू करायचं या पद्धतीनं. असं गोल चकत्या काढून घ्यायच्या. मी या कारल्याच्या अशाच पद्धतीनं गोल चकत्या काढून घेणार आहे. हे पहा, असे कारल्याच्या गोल चकत्या किंवा काप मी करून घेतलेले आहेत या पद्धतीने. आता आपण याला मीठ लावून घेणार आहोत. आता यामध्ये बघा, मी 1 चमचा मीठ टाकते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. हे व्यवस्थित कापाला लागलं की व्यवस्थित कापात मिक्स झाले मीठ असं लक्षात आलं की आपण काय करणार आहे, हे 1 तासासाठी झाकून ठेवणार आहे. कारलं फ्राय करण्यासाठी आपण काय केलेलं, कारल्याच्या अशा चकत्या करून मीठ लावून 1 तास भिजत ठेवलेलं. आता या क्षणाला स्टेजला तुम्ही काय करू शकताय, सगळे मसाले मिक्स करू शकताय, पण मी यामध्ये धुवून घेते. तुम्हाला जर धुवून घ्यायचं नसेल, कडवटपणा आवडत असेल तर तुम्ही काय करू शकता, न धुता वापरू शकता. पण मी हे काय करते, स्वच्छ पाण्याने धुवून घेते. हे व्यवस्थित घोळून झालं की या स्टेजला आपण घालणार आहोत यामध्ये 2 चमचे बेसन आणि पुन्हा एकदा काय करायचं, व्यवस्थित पीठ ते घोळवून घ्यायचं. हे बघा, व्यवस्थित घोळवलं जातंय. आता आपण काय करणार आहे, हे तुम्ही फ्राय करू शकताय किंवा तेल टाकून भाजू शकताय. आता मी हे भाजून घेणार आहे. चला पुढची प्रोसेस करूया. तवा गरम झालाय. या स्टेजला आपण काय करणार आहे, थोडंसं तेल सोडून घेणार आहे आणि त्यावरती एक एक काप काय करणार आहे, सोडून घेणार आहे. गॅसची फ्लेम हायच ठेवायची. 2 ते 3 मिनिटं झालेत. आता मी एक एक कारला असं पलटून घेणार आहे. 3 मिनिटं झाल्यानंतरच परतलंय. तुम्ही हे असं फ्राय करण्यापेक्षा तळून घेतलं तरी चालेल किंवा असं भाजून घेतलं तरी चालेल. तयार आहे आपली कारल्याची भाजी आणि कारल्याचे फ्राय केलेले काप. हे आपण भाकरीसोबत खाऊ शकतोय. या दोन्हीपैकी तुम्हाला कारल्याची भाजी आवडली की कारल्याचे तळलेले फ्राय केलेले काप आवडलेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. या पद्धतीने बनवा, खा, इतरांना खाऊ घाला आणि पदार्थ तुमचा कसा झालाय हे आम्हाला कमेंट करून कळवा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.